वाडगाव ह्या गावामध्ये गेल्या तीन दिवसापासून आमचे जोडीदार परमेश्वरजी केदार, अभिराजजी गीते आणि युवराज चौरे असे उपोषणाला तिसरा दिवस आहे असे बसलेले आहेत. वंजारी समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी त्यांची मागणी आहे. ती मागणी त्यांची उचित अशी मागणी आहे, कारण आत्ताच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा जी आर Maharashtra Maharashtra शासनाने हैदराबाद गॅझेट प्रमाणे काढलेला आहे. आणि जर हैदराबाद गॅझेट प्रमाणे मराठा समाजाला ओबीसी म्हणून जर डिक्लेअर करीत असाल तर हैदराबाद गॅझेट प्रमाणे वंजारी समाज हा एस टी मध्ये येतो आणि वंजारी समाजाला सुद्धा हैदराबाद गॅझेट प्रमाणे एस टी मध्ये आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन ते आज गेले तिसरा दिवस आहे उपोषणाला बसलेले. मी ह्या निमित्तातून शासनाला विनंती करीन आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, उप उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांना विनंती राहील की मराठा समाजाच्या पाठोपाठ आता वंजारी समाजाला सुद्धा त्यांच्या मागणीप्रमाणे एस टी मध्ये आरक्षण देण्यात यावं. कारण वंजारी समाजाचा हा सर्वसामान्य माणूस एकदम पिसलेला आणि कुजलेला आहे. ऊसतोड कामगार म्हणून आयुष्यभर काम करणारा आणि Maharashtra भर खेती असणारा हा समाज आहे. तर तो ऊसतोड कामगार म्हणून काम करतो. सहा महिने तो ऊसाच्या फडावा असतो ऊस तोडायला. त्यांचे मुलं सुद्धा शिक्षणाला पासून वंचित राहतात, खूप अडचणीत असतात, अशी परिस्थिती समाजाची आहे. आणि त्यासाठी एस टीचं आरक्षण वंजारी समाजासाठी सेपरेट मुलांना शिक्षणासाठी हॉस्टेल असते, ते हॉस्टेलचे उभारणी, वंजारी समाजासाठी सेपरेट महामंडळ, अशा पद्धतीची मागणी वंजारी समाजाच्या कामाला मुलांना काम करण्यासाठी, मस्तरी घेण्यासाठी त्या महामंडळातून अनुदान भेटावं यासाठी सेपरेट महामंडळ असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची ही रास्त मागणी आमच्या मित्र थाटेचे सरपंच पप्पू भाऊ आणि यांच्या सगळ्या दोस्तांच्या बरोबर बसलेल्या अभिराज असतील, त्यानंतर युवराज असन, यांनी मागणी केलेली आहे. मी वंजारी समाजाच्या ह्या Maharashtra तील तमाम समाज बांधवांना विनंती करीन की आपण ह्या उपोषणाला सगळ्यांनी पाठिंबा द्यावा. ह्या उपोषणामध्ये सगळ्यांनी पाठिंबा देऊन भाग घ्यावा आणि ह्या शासनापर्यंत याची दखल घेण्यासाठी.
आम्ही दोन तीन दिवसापासून आज वंजारी समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळावं म्हणून उपोषण करत आहोत. तर शासनाला आमची विनंती आहे का वंजारी समाजाला एस टीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. जसं हैदराबाद गॅजेटमध्ये बाकीच्या समाजाला भेटलं, त्याच गॅजेटमध्ये बीड गॅजेट आणि कर्नाटक गॅजेटमध्ये वंजारी समाजाला एस टीमध्ये आरक्षण आहे. तसं त्यांना लागू केलं तसं आम्हाला पण लागू केलं पाहिजे आणि इतर समाजाप्रमाणे आम्हाला पण एक वंजारी समाजासाठी स्वतंत्र महामंडळ एक मिळालं पाहिजे, ही शासनाला आमची मागणी आहे.
आज शेवगाव तालुक्यामध्ये थाटे वाडगाव या गावामध्ये वंजारी समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी परमेश्वर केदार, युवराज जवरे आणि अभिजित गीते हे तीन युवक वंजारी समाजातील आज तिसरा दिवस आहे की या मागणीसाठी वाडगाव येथे कानिफनाथ मंदिरामध्ये उपोषणासाठी बसलेले आहेत. आज एक तारखेपासून आजपर्यंत आमच्या फक्त एवढ्याच मागण्या आहेत की वंजारी समाजाला एस टी प्रवर्ग आम्हाला एक वेगळं महामंडळ तयार करून द्या. प्रत्येक ग्रॅज्युएटचा गॅजेटचा आधार घेऊन जसं इतर समाजाला तुम्ही आरक्षण देताय, आमचा कुठल्याही समाजाला विरोध नसताना आम्हाला फक्त आमच्या हक्काचं द्या या मागणीसाठी हे तीन युवक संपूर्ण Maharashtra तील वंजारी समाजाची बाजू घेऊन इथं बसलेले आहेत. तीन दिवसापासून उपोषणकर्त्यांना कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्यांनी किंवा कुठल्याही तहसीलनी त्यांच्या भावना तीव्र प्रकारे आहेत. आमची इच्छा एवढीच आहे की आम्ही आमच्या समाजासाठी, आमच्या जातीसाठी, आमच्या लेकरांसाठी मागतोय ना, आम्हाला कोणाला देऊ नका म्हणायचं नाही आणि कोणाला किती दिलंय याचाही विचार करायचा नाही.
काल नारायणगडावर जरांगे पाटील म्हटले यांना राजस्थानामध्ये
सर, असे राजस्थानमध्ये आम्ही इथं पोट भरण्यासाठी आलो आणि आम्ही आमच्या हिमतीवर, आमच्या कष्टावर, आमच्या मेहनतीवर Maharashtra त जो आज काय समाज मोठा झालाय तो आमच्या हिमतीवर झालाय ना. आम्ही कोणाचं हिसकून घेतलं ना आम्ही कोणाला भीक मागून खाल्लं. आम्ही रात्रंदिवस ऊस तोडतो, आम्ही रात्रंदिवस कष्ट करतो आणि आमच्या मेहनतीनेच आम्ही जगतो.
जरांगे पाटील पुढे असं म्हणतात, राज्यकर्ते म्हणून आले आणि मालक नाही.
वन व्यापार हो, व्यापार करणं, व्यापार केला, चोरी केली नाही, ना कोणाची लुबाडी केली, ना कोणाला लुबाडला.
व्यापारी म्हणून.
आम्ही व्यापार केला, कष्ट केले, मेहनत केली, रात्रंदिवस ऊस तोडला आणि आज आम्ही ह्या पदावर आहोत. बरं, वंजारी समाज मोठा झालाय, हा काय कोणाच्या चोरीने झाला नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की म्हणतो ऊस तोडायला कोण पाहिजे? वंजारी समाज. मग आजही आम्ही ऊस तोडतो, आजही आमचं ऊस तोड कामगार म्हणूनच नाव आहे. मग आज आम्ही ऊस तोडतो तर मग समाज मोठा कसा झाला? तुम्ही हिसकून खाल्लं काय? आम्ही आम्ही आमच्या कष्टाची भाकर खातोय. आम्हाला कोणाला नाव ठेवायचं नाही, कोणाला कसल्या प्रकारे आरक्षण देता याचंही आम्हाला घेणं देणं नाही. फक्त आमच्या हक्काचं आम्हाला द्या, आम्ही भीक मागत नाही.